नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता सध्या करवंदाचा सीझन चालू आहे. कच्चे करवंद बाजारात मिळतात आणि त्यापासून चटणी कशी बनवायची ते आता आपण पाहूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी करवंद पाण्यात भिजत टाकलेली आहेत. ही पहा, ह्याच्यामध्ये ना असा चीक असतो, हा चीक जायला पाहिजे म्हणून पाण्यात ठेवलेले आहेत आणि त्याच्यात काठ्या पण असतात, त्या काठ्या काढून टाकायच्या. आणि चटणीसाठी आपल्याला हे पहा अशा प्रकारच्या काठ्या असतात, त्या पण सगळ्या काढून टाकायच्या. थोडा वेळ पाण्यात ठेवल्यावर पूर्ण चीक निघून जातो आणि त्यानंतर आपण चटणीला सुरुवात करायची आहे. हे पहा, आता सगळे करवंद धुवून झालेली आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यात ती करवंद सगळी टाकलेली आहेत. त्यानंतर 7-8 लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आणि किसलेलं खोबरं किंवा असे तुकडे केलेलं खोबरं टाकून द्यायचं. जेवढी करवंद असतात त्याच्यात 1.5 ते 2 पट आपण खोबरं टाकायचं आहे. आणि मिरच्या ह्या माझ्या तिखट असल्यामुळे मी 2च टाकल्यात. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे जेवढं तिखट लागतं तेवढं तुम्ही टाकू शकता. कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, जेणेकरून कोथिंबीरचा स्वाद पण छान येतो आणि कलर पण त्यांनी छान येतो. त्यानंतर मीठ आणि थोडासा अर्धा चमचा साखर टाकायची. साखरेने त्याची चव खूप छान वाढते. आता मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. आणि मिक्सरवर फिरवताना आणखीन थोडंसं पाणी लागतं, ते पण मी टाकलेलं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारची आपली चटणी झालेली आहे. खूप छान अशी चविष्ट ही चटणी होते. तुम्ही ही चटणी करून पहा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.